नमस्कार, Swad recipeमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण होळी स्पेशल तेलाचा अजिबात वापर न करता लुसलुशीत आणि टम्म फुगणारी पुरणपोळी बनवतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. चला तर मग अशी टम्म आणि लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची आहे ते बघूया. तर पुरण बनवण्यासाठी इथे मी एक वाटीभर हरभऱ्याची डाळ घेतली. घेतलेली डाळ कुकरमध्ये टाकून घ्यायची. डाळीमध्ये ग्लासभर पाणी टाकायचे आणि या पाण्यामध्ये ही हरभऱ्याची डाळ अशी हाताने चोळून चोळून धुवून घ्यायची. डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता डाळ शिजण्यासाठी आणि कटाची आमटी बनवण्यासाठी या डाळीमधला कट शिल्लक राहावा त्यासाठी यामध्ये आपल्याला 2.5 ग्लास इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या पुरणाला छान रंग येण्यासाठी यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकायची. त्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचे आणि मीडियम आचेवर 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आता आपण पीठ मळून घेऊ. तर पीठ मळण्यासाठी इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतले. पिठामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचे आणि पाव चमचा यामध्ये हळद घालायची. पिठामध्ये मीठ आणि हळद मिक्स करून घ्यायची. त्यानंतर या पिठामध्ये आपल्याला फक्त थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे पीठ आपण जसं पोळीला मळतो त्या पद्धतीचंच मळून घ्यायचे. या पिठामध्ये आपण अजिबात तेलाचा वापर करणार नाही. तर पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत या ठिकाणी मी पीठ छान असं मळून घेतले. बघू शकता मळलेलं पीठ छान सॉफ्ट मळले. तर मळलेलं पीठ आता आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला झाकून ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर कुकरच्या 5 शिट्ट्या झाल्यानंतर इथे मी कुकर थंड करून घेतला आहे. आता कुकरचं झाकण उघडून बघूयात. तर बघू शकता डाळीमध्ये कटाची आमटी बनवण्यासाठी कट शिल्लक राहिलेला आहे आणि डाळसुद्धा बघू शकता एकदम मऊसूत अशी शिजली आहे. आता या डाळीमधील पाणी काढण्यासाठी आपल्याला एक भांडं घ्यायचे आणि भांड्यावर एक चाळणी ठेवायची. चाळणीमध्ये शिजलेली हरभऱ्याची डाळ सर्व काढून घ्यायची आणि त्यानंतर आता या डाळीमधील सर्व एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. डाळीतलं सर्व पाणी काढून झाल्यानंतर आपल्याला ही हरभऱ्याची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आणि त्यानंतर ज्या वाटीने आपण हरभऱ्याची डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने एक वाटीभर गूळ घ्यायचा आहे आणि त्याच वाटीने फक्त पाव वाटी साखर घ्यायची. आणि तुम्हाला जर या ठिकाणी पुरणामध्ये साखर अजिबात घालायचीच नसेल तर तुम्ही या ठिकाणी 1.25 वाटी गूळसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आता ही पुरणाची डाळ छान ग्राइंड करून घ्यायची. तर बघू शकता अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये आपली पुरणाची डाळ छान अशी ग्राइंड झाली आहे. आता ही ग्राइंड केलेली डाळ आपल्याला एका कढईमध्ये सर्व काढून घ्यायची आणि त्यानंतर या पुरणाच्या डाळीमध्ये आपल्याला फक्त 1 चमचाभर साजूक तूप टाकायचे आणि त्यानंतर आता ही कढई आपल्याला गॅसवरती ठेवून द्यायची. आणि त्यानंतर आता ही पुरणाची डाळ आपल्याला सतत अशी चमच्याने हलवत हाय टू लो फ्लेमवर 10 मिनिटं आटवून घ्यायची आहे.
तर या ठिकाणी पुरण मी सतत असं चमच्याने हलवत 10 मिनटं आटवून घेतले. बघू शकता अगोदरच्यापेक्षा बऱ्यापैकी हे पुरण आता दाटसर झालं आहे. असं पुरण दाटसर झाल्यानंतर इथे आपल्याला थोडंसं जायफळ घ्यायचे आणि हे जायफळ आपल्याला खिसून या पुरणामध्ये घालायचे आहे. जायफळमुळे या पुरणाला खूप छान चव येते. त्यानंतर या पुरणामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर आणि चवीपुरतं एक चिमूटभर मीठ घालायचे. त्यानंतर आता टाकलेलं जायफळ, विलायची पावडर आणि मीठ या पुरणामध्ये मिक्स करायचे आणि परत हे पुरण आपल्याला 3 ते 4 मिनटं आटून घ्यायचं आहे. 4 मिनटानंतर या ठिकाणी बघू शकाल आपल्या पुरणाचा आता छान असा गोळा तयार होतोय. असा गोळा तयार व्हायला लागला की आपला चम्मच आहे तो या पुरणामध्ये असा खोचून बघायचा आहे. जर आपला चम्मच खाली पडत नाहीये तर समजून जायचं की हे पुरण आता पुरणपोळीसाठी तयार झालं आहे. तर इथे आता आपलं पुरण छान तयार झालं आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि हे पुरण थंड करण्यासाठी एखाद्या प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या पिठाला सुद्धा ठेवून 10 ते 15 मिनटं झाली आहे. 15 मिनटामध्ये हे पीठ छान मुरलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला फक्त पाणी घ्यायचे. या पिठामध्ये अजिबात आपण तेलाचा वापर करणार नाही आहे, फक्त पाण्याचाच वापर करणार आहे. तर असं थोडं थोडं पाणी या पिठामध्ये टाकायचे आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ तुम्ही छान मळून घेसाल तेवढी तुमची पुरणपोळी छान तयार होईल. आणि या ठिकाणी तुम्हाला जेवढ्या पातळ पिठाची पुरणपोळी लाटता येईल तेवढं पाणी तुम्हाला या पिठामध्ये असं थोडं थोडं टाकायचं आहे आणि हे पीठ छान असं मळून मळून पातळ बनवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत बघू शकता एकदम छान असं पीठ मळून घेतले आणि आपण या पिठामध्ये अजिबात तेलाचा वापर केला नाही, त्यामुळे हे पीठ थोडंसं हाताला चिटकू शकतं. तर हे पीठ हाताला चिटकू नये त्यामुळे आपल्याला हाताला सुद्धा पाणी लावायचे. पाणी लावल्यामुळे हे पीठ हाताला चिटकणार नाही. तर या ठिकाणी बघू शकता पिठामध्ये पाणी घालून घालून एकदम छान असं पीठ मी पातळसर मळून घेतलेलं आहे. तर पुरणपोळीसाठी एकदम परफेक्ट असं आपलं या ठिकाणी पीठ आता मळून झालेलं आहे. आणि हे पीठ मळण्यासाठी आपण जे अर्धी वाटी पाणी घेतलं होतं त्यामधील अर्धं पाणी मी पीठ मळण्यासाठी वापरलेलं आहे. त्यानंतर इथे मी आता पुरणसुद्धा पूर्णपणे थंड करून घेतलं. आता हे पुरण पिठाच्या उंड्यामध्ये भरण्यासाठी आपल्याला या पुरणाचे अगोदर असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला इथे मी 2 पुरणाचे गोळे तयार केलेले आहे. आता हे गोळे मी बाजूला ठेवते आणि त्यानंतर मळलेलं पीठ घ्यायचे आणि या पिठाचे सुद्धा आपल्याला गोळे तोडून घ्यायचे. आपल्याला हा पुरणाच्या गोळ्यापेक्षा लहान आकाराचा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे सुद्धा मी 2 पिठाचे गोळे तयार करून घेतले आणि बघू शकता पिठाच्या गोळ्यापेक्षा आपला पुरणाचा गोळा या ठिकाणी मोठा घेतलेला आहे. आता आपण याची पुरणपोळी बनवून घेऊया.
त्यानंतर पोळी लाटण्यासाठी गव्हाचं कोरडं पीठ घेतले. आपल्याला पिठाचा गोळा या कोरड्या पिठामध्ये असा बुडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या पिठाच्या गोळ्यामध्ये पुरण भरण्यासाठी या पिठाच्या गोळ्याची अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर या पिठाच्या वाटीमध्ये आपला पुरणाचा गोळा ठेवायचा आहे आणि हा पुरणाचा गोळा या पिठामध्ये व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण जसं मोदकाचं तोंड बंद करतो त्या पद्धतीने या पुरणपोळीचं तोंडसुद्धा बंद करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे पीठ आपल्याला गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये बुडून घ्यायचे आणि दोन्ही हाताने हे पीठ या पद्धतीने हातामध्ये दाबून घ्यायचे. त्यानंतर पोळी लाटण्यासाठी पोळपाटावरती थोडंसं गव्हाचं कोरडं पीठ टाकायचे आणि पोळीच्या वरती सुद्धा थोडंसं पीठ टाकायचे. आणि त्यानंतर एकदम हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी अशी लाटून घ्यायची. बघू शकता, पुरणपोळी लाटताना पोळीला अजिबात हात लावण्याची सुद्धा गरज पडत नाही आणि बघू शकता एकदम मस्त पोळी लाटून झाली. त्यानंतर पोळी लाटण्यासाठी तवा गरम करून घेतलाय. तव्यावरती एकदम हलक्या हाताने पोळी टाकून घ्यायची आणि पोळी एका साईडने 2 मिनिटं भाजून घ्यायची. 2 मिनिटांनंतर पोळीची साईड बदलायची आणि परत खालच्या साईडने पोळी 2 मिनिटं भाजून घ्यायची. 2 मिनिटांनंतर परत पोळीची साईड बदलून घ्यायची आहे. आणि त्यानंतर या पोळीच्या वरती आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम मस्त टम्म अशी आपली पुरणपोळी फुगलेली आहे. पीठ मळताना आपण पिठामध्ये अजिबात तेलाचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा बघू शकता एकदम मस्त अशी आपली पुरणपोळी या ठिकाणी फुगलेली आहे. तर थोड्या वेळाने परत पुरणपोळीची साईड बदलायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला पुरणपोळीवरती तूप टाकून घ्यायचं आहे. एकदम मस्त अशी आपली खरपूस दोन्ही साईडनी ही पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपली दोन्ही साईडनी सुद्धा आता पुरणपोळी छान भाजून झालेली आहे. तर या ठिकाणी परत एक पुरणपोळी मी तुम्हाला बनवून दाखवते. तर सेम पद्धतीने पिठाची गोळ्याची वाटी तयार करायची, वाटीमध्ये पुरण भरायचे, पुरण व्यवस्थित पिठामध्ये दाबून घ्यायचे आणि त्यानंतर जसं आपण मोदकाचं तोंड बंद करतो त्या पद्धतीने या पुरणपोळीचं तोंड बंद करून घ्यायचे. पिठाला गव्हाचं पीठ लावायचे आणि पीठ छान हाताने दाबून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला एकदम हलक्या हाताने ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता दुसरीसुद्धा पुरणपोळी एकदम मस्त अशी लाटून झालेली आहे. तर ही पुरणपोळीसुद्धा आपल्याला हलक्या हाताने तव्यावरती टाकून घ्यायची आणि मिनिटभर भाजून घ्यायची. 1 मिनिटं पुरणपोळी भाजून झाल्यानंतर या पोळीची साईड बदलून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला 2 मिनिटं ही पुरणपोळी भाजून घ्यायची. 2 मिनिटांनंतर परत पुरणपोळीची साईड बदलायची आणि या पोळीच्या वरती साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपली दुसरीसुद्धा पुरणपोळी एकदम टम्म अशी फुगलेली आहे. तर या पोळीची सुद्धा आपल्याला साईड बदलून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला या पुरणपोळीच्या वरती तूप टाकून घ्यायचं आहे. तर पुरणपोळीची साईड बदलून बदलून पुरणपोळी छान अशी भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता दुसरीसुद्धा पुरणपोळी मस्त तयार झाली आणि सेम पद्धतीने या ठिकाणी मी 3 पुरणपोळ्या तयार केलेल्या आहे. बघू शकता पुरणपोळ्या खूप छान तयार झाले. पीठ मळताना आणि डाळ शिजताना आपण अजिबात तेलाचा वापर केलेला नाही, तरीसुद्धा एकदम लुसलुशीत पुरणपोळी तयार झालेली आहे. आणि या पुरणपोळीच्या आतील पुरण तुम्ही बघू शकता अजिबात मोकळं झालेलं नाही, एकदम मस्त असं पुरणपोळीला चिटकलेलं आहे. एकदम मस्त मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणाऱ्या पुरणपोळ्या आपण तयार केलेल्या आहे. तर येणाऱ्या होळीला माझ्या पद्धतीने अशी पुरणपोळी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.